तर मित्रांनो, आता आपण नाफेडमध्ये ची नोंदणी घरबसल्या करू शकतो. तर नाफेडची नोंदणी करण्यासाठी आपल्याला e समृद्धी नावाचा ॲप डाउनलोड करायचा आहे. e समृद्धी नावाचा ॲप हे प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. ते इथून तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. मोबाईल नंबर हा या अगोदर तुम्ही जर नाफेडला नोंदणी केलेली असेल, मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. मोबाईल नंबर कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला ओ टी पी म्हणून सिलेक्ट करायचा आहे. ओ टी पी येईल, ओ टी पी तुम्हाला त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची विंडोज समोर येईल. तर या विंडोजमध्ये समोर ओपन झाल्यानंतर तुम्हाला रजिस्टरमध्ये जायचं आहे. रजिस्टरमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी के वाय सी डिटेल भरायची आहे. तर के वाय सी डिटेल भरत असताना तुम्हाला फेस ऑथेंटिकेशन किंवा थंब इम्प्रेशन देऊन तुम्ही के वाय सी करू शकता. तर तुम्ही फेस ऑथेंटिकेशनद्वारे मोबाईलद्वारे घरच्या घरी करू शकता. त्यासाठी तुम्हाला यम आधार नावाचं अप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये असणे आवश्यक आहे. ते जर नसेल तर तुम्हाला के वाय सी फेस ऑथेंटिकेशन शिवाय करता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला यम आधार नावाचं अप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्याद्वारे तुम्ही के वाय सी करू शकता. के वाय सी पूर्ण झाल्यानंतर तुम्ही परत मागच्या विंडोमध्ये यायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला स्कीम पार्टिसिपेशन म्हणून येईल. स्कीम पार्टिसिपेशनमध्ये जर गेल्यानंतर तुम्हाला बघा P S S soybean procurement kharif दोन हजार पंचवीस ही स्कीम निवडायची आहे. त्यानंतर खाली ऑटोमॅटिक तुम्हाला बाकीची इन्फॉर्मेशन येईल. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा <clears throat> जिल्हा, तालुका, गावाचं नाव, जे गाव असेल ते, इथं सर्वे नंबर म्हणजे तुमचा गट नंबर टाकायचा आहे जो असेल तो. त्यानंतर खाता नंबर हा तुमच्या सातबाऱ्यावर नावाच्या समोर जो दिलेला आहे तो टाकायचा आहे. जसा माझा मी टाकतोय आणि रिफ्रेश बटन दाबायचं आहे. तिथं पुढं तुमची इन्फॉर्मेशन येऊन जाईल. इन्फॉर्मेशन आल्यानंतर सिलेक्ट करायची आहे, सबमिट करायची आहे. सबमिट केल्यानंतर लँड टाईप तुम्हाला हे करायचं आहे. या ठिकाणी आता तुमची स्वतःची आहे, तुम्ही भाडेतत्वावर घेतलेली आहे किंवा अन्य प्रकारची आहे, तर ते. त्यानंतर तुम्हाला सेंटर विचारले तर ते तुम्हाला जवळचं जे कोणते सेंटर असेल तर ते सेंटर तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. जसं माझं गाव वाडेगाव आहे, मला ते वाडेगाव होत आहे, तर त्यानुसार मी हे करतोय सेव्ह.
त्यानंतर तुम्हाला या प्रकारची इन्फॉर्मेशन दिसेल. ते इन्फॉर्मेशन दिसल्यानंतर तुम्हाला तुमचा लेटेस्टवाला सातबारा डाउनलोड करायचा आहे. लेटेस्टवाला सातबारा डाउनलोड म्हणजे या ठिकाणी अपलोड करायचा आहे तुम्हाला. अपलोड करता वेळेस तुम्हाला तीन ऑप्शन दाखवेल, कॅमेरा, गॅलरी किंवा पी डी एफ. यापैकी ज्यापैकी जे तुम्हाला ज्या स्वरूपात तुमच्याकडे उपलब्ध असेल त्याद्वारे तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा एक नंबर ऑथेन रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर ते केल्यानंतर तुम्हाला पावतीसुद्धा भेटेल. ती पावती तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे आणि ज्यावेळेस तुम्हाला कॉल वगैरे येईल, नोंदणी येईल, त्यावेळेस ते तुम्हाला सबमिट करता येईल. धन्यवाद.